महाराष्ट्रात सरपंच संतोष देशमुख हत्याकांड हे प्रकरण गेल्या महिन्यापासून प्रचंड प्रमाणात चर्चेत आहे. सहा डिसेंबर शुक्रवार रोजी मस्साजोग येथे पवनचक्की कार्यालयात sudarshan ghule आणि प्रतीक घुले आणि त्यांचे सहकारी जबरदस्तीने घुसण्याचा प्रयत्न करत होते, तेव्हा तिथे ड्युटी करत असणारा वॉचमॅन त्यांना आत जायला परवानगी देत नव्हता. म्हणून sudarshan ghule आणि प्रतीक घुले यांनी त्या वॉचमॅनला मारहाण केली व शिव्या द्यायला सुरू केलं. ही बातमी जेव्हा सरपंच संतोष देशमुख यांच्या कानावर पडली, ते घाईतच आपल्या सहकाऱ्यांसोबत त्या कार्यालयामध्ये गेले. आरोपी sudarshan ghule व त्यांचे सहकारी जेव्हा मारहाण करत होते तेव्हा यांनी त्यांचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचं समोर आलं. याचाच राग आणि झालेला अपमान याचा बदला घेण्यासाठी आम्हीच त्या सरपंचाचं अपहरण करून खून केल्याची कबुली ताब्यात घेतलेल्या आरोपींनी दिली आहे. पण यात त्यांची मदत कोणी केली, जो की सरपंचाचाच जवळचा होता, हे आपल्याला या व्हिडिओत समजेल. नऊ डिसेंबर रोजी सरपंचाची हत्या झाली तेव्हापासूनच सरपंचाच्याच गावातील एक व्यक्तीचे खोलवर काहीतरी कनेक्शन आहे असे म्हटले जात होते आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून संतोष देशमुखचा जवळचाच मित्र होता. त्याने संतोष कुठे आहे, कुठून निघतोय, कुठे जातोय ही सगळी माहिती सरपंच संतोष देशमुखच्या हत्यारांना दिली होती. हा मित्र नेमका कोण, चला बघू. बीडमधील मस्साजोग या गावाचं नाव अनेक वेळा बातम्यांमध्ये येऊन गेलं आहे, तेही फक्त सरपंच संतोष देशमुखमुळेच. नेहमी बातम्या असायच्या गावाला पुरस्कार मिळाल्याच्या, नेहमीच बातम्या असायच्या गावात खूप चांगले बदल झाल्याच्या, बातम्या यायच्या त्या संतोष देशमुख यांच्या लोकप्रियतेच्या, कारण त्या गावाचे पूर्ण चित्र बदलण्याचे श्रेय फक्त संतोष देशमुख यांनाच देण्यात आले होते. पूर्ण गावाची कायापालट त्यांनी केली होती. आजही संतोष देशमुख यांचं नाव त्यांच्या गावात गाजत आहे, परंतु ते त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर त्यांचे हत्यारे हत्या करून फरार झाले होते. त्यापैकी बरीच शोधाशोध केल्यावर संशयित काही जणांना आधीच ताब्यात घेतले गेले, तर काही जणांना आत्ता एक दोन दिवसांपूर्वी पुण्यातच अटक करण्यात आली. सरपंचाच्या हत्यात एकूण सात जणांचा समावेश होता. त्या सातही जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. परंतु सरपंचाच्या हत्याकांडाच्या या कथेत आता एक वेगळेच नाव जोडले जात आहे, ते म्हणजे त्याचा अगदी जवळचा मित्र siddharth sonawane, जो मित्राच्या अंत्यविधीला सुद्धा आला होता. आपल्या मित्राची हत्या झाली आहे, आपल्या मित्राला न्याय मिळावा म्हणून वेगवेगळ्या आंदोलनांमध्ये तो सहभागी देखील झाला होता. सिद्धार्थ सोनवणेचं काम होतं, ज्या लोकांनी सरपंच संतोष देशमुखचं अपहरण केलं होतं त्यांना वेळेवरती सरपंचाबद्दल टीप देणं म्हणजेच माहिती देणं. चला, या सिद्धार्थ सोनवणेनं त्या हत्यारांना कोणती माहिती पुरवली होती आणि संतोष देशमुख यांची हत्या का करण्यात आली होती, असं काय घडलं की संतोष देशमुख यांचा जीव जाईपर्यंत त्यांच्या अंगावर नाचून त्यांना मारण्यात आलं. इतके दिवस होऊन सुद्धा सिद्धार्थ सोनवणेचं नाव या पूर्ण हत्याकांडामध्ये कसे काय आले नव्हते, बघूया या पूर्ण व्हिडिओमध्ये. नऊ डिसेंबरला संतोष देशमुख त्यांच्या आत्याच्या मुलासोबत केजवरून मस्साजोगकडे येत असताना टोल नाक्याच्या पुढे अर्ध्या रस्त्यातच त्यांची गाडी अडवण्यात आली. समोरील गाडीतून पाच सहा माणसे खाली उतरून ते संतोष देशमुखच्या गाडीवर दगड मारू लागले. संतोष देशमुखला त्यांनी त्या गाडीतून बाहेर काढले. गाडी चालवणारा त्यांच्या आत्याचा मुलगा देखील काचा व दगड लागून जखमी झाला होता. त्या लोकांनी सरपंचाचे अपहरण केले. गाडीत असणाऱ्या नऊ जणांनी त्याला मारहाण केली. त्याच्यावर वार करण्यात आले. तरीही संतोष देशमुख यांचा जीव जात नव्हता, म्हणून त्यांच्यातीलच काही राक्षसी आरोपींनी त्याच्या छातीवर उड्या मारल्या आणि निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली व तीन चार तासानंतर त्याला त्या गाडीतून बाहेर फेकण्यात आले. त्यांची हत्याची माहिती जेव्हा समोर आली तेव्हा त्यांच्या गावातील लोकांनी रस्ता रोको आंदोलन सुद्धा केले. महाराष्ट्रातील अनेक नेते सुद्धा संतोष देशमुखला न्याय मिळावा यासाठी पुढे आले. सगळे लोक एकत्र येण्याचं कारण होतं संतोष देशमुख यांनी आपल्या गावासाठी केलेलं काम, त्यांचा मनमिळावू स्वभाव. संतोष देशमुख यांचे मूळ गाव बार्शी तालुक्यामध्ये मस्साजोग. मस्साजोग हे त्यांच्या मामाचं गाव होतं. तिथे त्यांना त्यांच्या बाबांनी आणलं होतं. समाजसेवक म्हणून पुढे त्यांची त्या गावात ओळख झाली. ते तीन वेळा सरपंच म्हणून त्या गावात निवडून आले. सगळ्यात अगोदर ते जनतेमधून सरपंच झाले. त्यानंतर सदस्यांमधून देखील त्यांची सरपंच म्हणून निवड झाली आणि पुन्हा तिसऱ्यांदा जनतेमधूनच ते सरपंच झाले. देशमुख सरपंच असताना गावामध्ये झाडे लावणं, साफसफाई करणं, स्वच्छता ठेवणं या गावात याबाबत त्या गावाला दीड कोटी रुपयांचं बक्षीस देखील मिळालं होतं. आदर्श गाव म्हणून मस्साजोगचे नाव चर्चेत येऊ लागले होते. तसेच संतोष देशमुख यांच्या आजूबाजूच्या गावांमध्येही गुणगान गायले जायचे. त्यामुळेच तर त्यांच्या हत्येनंतर बीडमध्ये मोठ्या प्रमाणात त्यांच्या न्यायासाठी लोकांनी आंदोलने केले होते. मस्साजोग सोबतच आजूबाजूचे सर्व गावं एकत्र आले, कारण संतोष देशमुख हे सगळ्यांसोबतच कनेक्ट होते. पण त्यांच्याच गावामधील त्यांच्याच जवळच्या व्यक्तीनं म्हणजेच त्यांच्या मित्रानं त्यांचा ठाव ठिकाणा, काय करताय, कुठे जाताय अशी सगळी माहिती त्या आरोप्यांना दिली, पुरवली. बीडमधील गुन्हा शाखेच्या पथकाने कल्याणमधून सिद्धार्थ सोनवणे याला ताब्यात घेतले. नऊ तारखेला जेव्हा संतोष देशमुख मस्साजोगकडे येत होते तेव्हा त्या सिद्धार्थ सोनवणे याने सुदर्शन घुलेला फोन करून माहिती दिली होती. एवढेच नाही तर संतोष देशमुखच्या अंत्यविधीला सुद्धा तो हजर होता. त्यासाठी न्यायासाठी आंदोलनांमध्ये सुद्धा सहभागी झाला होता आणि हा siddharth sonawane संतोष देशमुख यांचा खूप जवळचा मित्र असल्यामुळे त्यांच्यावर संशय घेण्याचा काहीच संबंध येत नव्हता. म्हणूनच तर तो अंत्यविधीला व न्यायासाठी आंदोलनांमध्ये सहभागी झाला होता. आता यानंतर मात्र संपूर्ण महाराष्ट्रात सरपंच यांना न्याय मिळवण्यासाठी आंदोलनं करण्यात आले. त्यामुळे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री या घटनेचा तपास करण्यासाठी स्पेशल टीम पाठवली. सरपंचाच्या हत्येचा तपास घेत असताना पोलिसांना एक माहिती मिळाली. जेव्हा संतोष देशमुख हे केजला गेले होते तेव्हा त्यांच्या लोकेशनची माहिती आरोप्यांपर्यंत कशी पोहोचली? कुणीतरी जवळच्याच व्यक्तीने ही माहिती त्या आरोप्यांपर्यंत पोहोचवली असणार, कोणी लोकेशन दिलं असेल, ही चौकशी करून त्याचा शोध लावण्यात आला आणि तेव्हाच सिद्धार्थला ही गोष्ट समजल्यावर तो त्या गावातून गायब झाला. सरपंचाची हत्या झाल्यानंतर दोनच दिवसात siddharth sonawane हा त्यांच्या गावामधून पळून गेला आणि म्हणूनच जेव्हा पोलिसांनी चौकशी केली तेव्हा siddharth sonawane याच्यावर संशय जास्त वाढला आणि पोलिसांनी त्याचा मोबाईल नंबर ट्रॅकिंगवर टाकला. परंतु siddharth sonawane यांनी पाच ते सहा सिम कार्ड वापरून फेकले. तो सारखे आपले लोकेशन बदलत होता, परंतु अखेर पोलिसांना यश आलं आणि त्यांनी कल्याणमधून siddharth sonawane याला आपल्या ताब्यात घेतलं. सरपंच संतोष देशमुख यांचा मित्र असलेला siddharth sonawane याने सुदर्शन घुलेच्या मोबाईलवरती फोन करून सरपंचाचं लोकेशन बद्दल माहिती दिली होती. हे आता त्यांच्या कॉल रेकॉर्डमध्ये समोर आले आहे. मित्रांनो, सहा डिसेंबर रोजी दोन गटांमध्ये मारहाण होत असताना sudarshan ghule व त्यांच्या सहकाऱ्यांनी आम्ही सुद्धा या सरपंचाला उघडे करून मारू आणि त्याचाही व्हिडिओ करून व्हायरल करू असे म्हटले होते. पण त्यांनी व्हिडिओ व्हायरल करायचं सोडून त्याला जिवंतपणेच मारले आणि तेही त्याच्याच मित्राच्या साथीनं. एखाद्याचं नाव झालं, एखाद्याची प्रगती झाली किंवा त्यांच्यामुळे आपली इज्जत गेली, आपलं नुकसान झालं, हा राग मनात धरून लोक चुकीचे पाऊल उचलतात आणि मागे पुढे देखील बघत नाही व कायमस्वरूपी आपलंच आयुष्य ते बर्बाद करून टाकतात. संतोष देशमुख यांना जिवंतपणे मारलं का तर बदला घ्यायचा होता म्हणून. त्याच्याच मित्राने त्याचा घात केला, त्याचं लोकेशन या लोकांना दिलं, आज तोही गजाआड आहे. सत्य जास्त दिवस लपत नसते आणि खोटं जास्त दिवस टिकत नसते. आरोप्यांना शिक्षा होतच असते, पण तुमचा बदला घेण्याच्या भावनेत एका परिवाराने त्यांचा भाऊ, नवरा, मुलगा, बाप गमावला. एका गावाने एक आदर्श व्यक्तिमत्व गमावलं. तुम्हाला काय वाटतं, यात राजकारण अजूनही कुठे लपलं आहे का? की खरंच बदल्याच्या भावनात सरपंचाचा खून झाला की अजून दुसरं काही सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाआड लपलं आहे? तुमच्या प्रतिक्रिया खाली कॉमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. बाकी या व्हिडिओमधून जर तुम्हाला थोडीसुद्धा माहिती मिळाली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. धन्यवाद. अरे हो, महत्त्वाचं अजून एक सांगायचंच राहिलं.
जेव्हा या सरपंचाचे अपहरण झाले तेव्हा त्याच्या आत्याच्या मुलानं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आपली तक्रार नोंदवली, तेव्हा पोलिसांनी खूप टाळाटाळ केली होती. जर वेळीच पोलिसांनी ती तक्रार नोंद केली असती आणि सरपंच कुठे आहे याची शोध घेतला असता तर कदाचित आज हा सरपंच जिवंत असता. हे एक चांगलं व्यक्तिमत्व या जगातून गेलं नसतं. परंतु कुठेतरी पोलिसांची देखील यात चूक झाली आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच खाली कॉमेंटमध्ये सांगा.